बाबा, मला 7-8 दिवसापासून पाणी नाही. आम्ही इकडे तिकडे हांडे घेऊन पळतो. पाणी काय कोणी आम्हाला भरू द्यायना.
आम्हाला एवढे मोठे पगार बी नाही का आम्ही हातावरचे लोक काय करणार आहे?
एक गुन्हेगारी मुक्त शिर्डी करण्याचं यांनी ठरवलंय, त्याचं आम्ही स्वागतच करतो. पण आम्हाला जर पाणीच मिळालं नाही तर आमचे मुलं सुद्धा उद्या गुन्हेगार झाल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो पाण्याविषयी, आम्हाला पाणी द्या, दुसरं काही मागत नाही ना आम्ही.
आम्हाला काही मागणी नाही, फक्त आम्हाला पाणी द्या, आमची एवढी मागणी आहे. 7 दिवस झाले आम्हाला, मला स्वतःला आंघोळ नाहीये 7 दिवसापासून.
हा?
घरामध्ये पाणी.
उठायचं तर तुम्ही उठायला लावेलच आहे, पण मग जाऊ राहतावर तर पाणी द्याल का नाही आम्हाला?
शिर्डीत जलसंपदा विभागाच्या वतीने चारीवरील अतिक्रमण जोरदार मोहीम राबविण्यात काढण्यात आले. त्याच दरम्यान चारीजवळ असलेले अण्णाभाऊ साठे नगरमधील रहिवासी घरांना देखील येत्या 15 दिवसात आपली अतिक्रमित घरे काढून घेण्याबाबत नोटीस देण्यात आली. मात्र यानंतर लगेचच अण्णाभाऊ साठे नगरमधील नळ कनेक्शन बंद झाल्याने तेथील रहिवासी हवालदिल झाले आणि त्यांनी 1-2 दिवस वाट पाहून नगर परिषद प्रशासनाला याबाबत दोनदा विचारणी केली असता समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने पाण्यासाठी भटकंती होऊ लागली. मग मात्र त्यांनी थेट अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेत निवेदन दिले आणि 2 दिवसात पाणी न आल्यास हंडा मोर्चा काढू असा इशारा दिला. दरम्यान शिवजयंती आल्याने प्रशासनाचा समन्वय होऊ शकला नाही आणि अण्णाभाऊ साठे नगरमधील महिला गेल्या 7 दिवसांपासून पाणी न आल्याचा आणि प्रशासन दखल घेत नसल्याचा निषेधार्थ हंडा मोर्चा घेऊन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात धडकल्या आणि नायब तहसीलदार यांच्या दालनात ठिय्या मांडला. नायब तहसीलदार यांनी लागलीच नगर परिषदमधील संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून घेत याबाबत विचारणा केली असता अतिक्रमण कारवाई दरम्यान त्या परिसरातील पाण्याची पाईपलाईन नादुरुस्त झाल्याचे सांगत या परिसरातील नागरिकांच्या नळपट्ट्या देखील थकीत असल्याने नळपट्टी भरल्यास सदर कनेक्शन जोडून देऊ असा खुलासा केला. मात्र महिलांनी थेट नगर परिषद प्रशासनावर आरोप करत जाणीवपूर्वक आमचे पिण्याच्या पाण्याचे नळ बंद केल्याची व आमच्यावर अन्याय केल्याची भावना व्यक्त केली आहे. मात्र नगर परिषद प्रशासन थकीत कर भरत नाही तोवर नळ कनेक्शन जोडता येणार नसल्याच्या भूमिकेवर ठाम होते. मग मात्र आंदोलकांनी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे याबाबत तक्रार करत न्याय मागणार असल्याचे सांगितले.
आमचं पाणी बंद झालेलं आहे 14 तारखेपासून. जसे नोटीस 14 तारखेला पडले तसं आमचं नळ कनेक्शन बंद केलं. आम्ही इकून इकून पाणी भरतोय, पण कोणी भरू देते नाही. आमचं पाणी झाल्याशिवाय तुम्हाला पाणी भेटणार नाही असे म्हणते लोक. आमचे लहान लहान मुलं, छोटे मुलं सगळे सगळे लहान पळू राहिले पाण्यासाठी, पण कोणी द्यायना आम्हाला मदत करा. घर उठावा त्यासाठी नोटीस आले आले तर मग ते पाणी म्हणले तेव्हापासून बंद केलं त्यांनी. आम्हाला नोटीस दिले, बंद करून टाकले. अण्णाभाऊ साठे नगर आमचं गावठाणमध्ये येतं ते.
15 दिवस, 15 दिवसाची मुदत होती.
15 दिवसाची.
त्याच्या अगोदरच त्यांनी पाणी बंद केलं, म्हणजे नोटीस दिलं आणि पाणी बंद करून टाकलं. तेव्हापर्यंत थांबायचं ना त्यांनी होतं, मग 15 तारखेपर्यंत थांबायचं होतं, त्यांनी अगोदर बंद करून टाकलं. आम्ही नगरपालिकेमध्ये पण गेलो साहेबांकडे, तर गायकवाड साहेब म्हणे आम्हाला बंद करायला लावलं म्हणे तिथं. म्हणे का बरं? म्हणे तुम्हाला नोटीस दिलेलं आहे आणि तुमचं अतिक्रमण आहे. मान्य आहे ना आम्हाला अतिक्रमण आहे, पण 15 दिवस थांबा ना तुम्ही, अगोदर पाणी कशाला बंद करते? आमचे लेकरं बाळ पाणी पाणी करू राहिले, तरी पण ते म्हणे नाही साहेबांनी आम्हाला बंद करायला लावलं म्हणे, तेव्हा आम्ही बंद करून टाकलं, पाणी सोडल्यास जाणार नाही. आता निवेदन शिवसाहेब भेटलेच नाही ना आम्हाला.
शिव साहेबाकडे गेलतो ना आम्ही, आम्हाला भेटलेच नाही. ते म्हणे बाहेर जायले, बाहेर नाशिकला जायले. मग आम्ही निघून आलो तर म्हणे ते कनेक्शनच कट करायला लावलं.
नाशिकला मिटिंगला गेलेले गायकवाड साहेब म्हणे ते नाशिकला गेले मिटिंगला, आम्ही चर्चा केली तर ते म्हणले का कनेक्शन बंद करून टाका, तुम्हाला पाणी बंद केलेलं आहे, तुमचं उठणारी जागा आहे. आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो, पाण्याविषयी आम्हाला पाणी द्या, दुसरं काही मागत नाही ना आम्ही.
बाबा आम्हाला 7-8 दिवसापासून पाणी नाही, आम्ही इकडे तिकडे हांडे घेऊन पळतो, पाणी काय कोणी आम्हाला भरू द्यायना. नोटीस आले तर नोटीस बी म्हणे 15 दिवसानं उठा, मग 15 दिवस आम्हाला पाणी तर द्यायचं ना. मग पाणी नसल्यावर काय करायचं आम्ही? मग 50 वर्ष झालेच आम्हाला तिथं.
91-92 मध्ये राहायला हे आलेले.
हा, मग एवढं होऊन तुम्ही जर पाणी सोडीना तेव्हा काय करायचं आम्ही? आम्हाला पाणी द्यावं भाऊ. घरी जायचं काय जायचं घरी, पाणी जर नसलं घरी तर काय करायचं घरी जाऊन आम्ही? मरतो मग इथंच आम्ही बिगर पाण्याचं. हा,
पाणीच नाही, स्वयंपाकाला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही.
हे हांडे कसे झाले तुम्ही पहा ना, हे हांडे भांडे कसे झाले आमचे. लवकर पाणी सोडा आम्हाला, फक्त पाण्याची सोय करा. जवळ आहे तवर तर करा ना सोय. हा, उठायचं तर तुम्ही उठायला लावेलच आहे, पण मग जवळ आहे तवर तर पाणी द्याल का नाही आम्हाला?
आम्ही अण्णाभाऊ साठे नगर येथून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे हंडा मोर्चाचे नियोजन केलं. 14 तारखेला शिर्डीनगर प्रशासनाने आम्हाला घरं काढून घेण्याचं 15 दिवसाची मुदत दिली व 14 तारखेला लगेच आमचं पाण्याचं नळ कनेक्शन कट करण्यात आलं. आम्हाला 7 दिवसापासून पाणी पिण्यासाठी पाणी नाही. नामदार राधाकृष्ण विखे पाटील असेल, नामदार डॉक्टर सुजयदादा असतील व शिर्डी प्रशासन एक गुन्हेगारीमुक्त शिर्डी करण्याचं यांनी ठरवलंय, त्याचं आम्ही स्वागतच करतो. पण आम्हाला जर पाणीच मिळालं नाही तर आमचे मुलं सुद्धा उद्या गुन्हेगार झाल्याशिवाय राहणार नाही. आता असे आम्हाला शंका वाटायला लागली. आमच्या प्रशासनाला एवढीच विनंती आहे का आम्हाला तुम्ही 15 दिवसात नोटीस दिली तर घरं निघतील तो भाग वेगळा आहे, पण आता आम्हाला पिण्यासाठी पाणी द्या, एवढीच आमची प्रशासनाकडे मागणी आहे. 7 दिवसापासून आम्हाला पाणीच नाही.
त्या पाण्यासाठी इकडं तिकडं वन वन करीत फिरावं लागतं, तरी कोणी बंद आणि भाऊ उन्हाळ्याचे दिवस आहे, कोणी पाणी द्यायला सुद्धा तयार होत नाही आम्हाला.
चालूच झाले हाल हायच आता. पाणीच नाही घरामध्ये म्हणल्यानंतर मग हाल होणारच ना. स्वयंपाक तरी कसा करायचा? पोराला पाणी कुठून आणायचं पाजायला? आम्ही इकडून इकडून जाऊन लोकांच्या नळावरून आमच्या बाया माणसं पाणी आणून राहिले. विहीर असतं विहिरीवरून आणलं असतं, पण पाणीच नाही. विकतचं जरी पाणी घेतलं, बिसलरी घेतलं, घ्यायचं तरी किती? एका दिवसाला कमीत कमी 100 बिसलरी लागतील. आणि आम्हाला एवढे मोठे पगार बी नाही का आम्ही हातावरचे लोक काय करणार आहे?
काय मागणी?
आम्हाला काही मागणी नाही, फक्त आम्हाला पाणी द्या, आमची एवढी मागणी आहे. 7 दिवस झाले आम्हाला, मला स्वतःला आंघोळ नाहीये 7 दिवसापासून. घरामध्ये पाणी नाही प्यायला. आम्हाला पाणी द्या, आमचे स्वयंपाक होऊ द्या आमच्या घरामध्ये. फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे का आम्हाला तुम्ही पाणी द्या.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSCB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.